अकरा तारखेला अकरा तारखेला सव्वा खंडी तांदळाची महापूजा राहील. त्या कार्यक्रमासाठी अनेक साधू संत उपस्थित राहतील. वडगुंपा बाळगिरी महाराज यांच्या गादीवर असलेले नारायणगिरी महाराज या पूजेचे आचार्य असतील आणि अनेक साधू संत कोलंबी, त्याच्यानंतर गोपाळगिरी महाराज, पात्रचे महाराज, उत्तमबन महाराज, देवगिरी महाराज, निरंजन निरंजन माहूरचे महाराज आणि अनेक साम दत्त संप्रदायाचे साधू संत, अनेक अयोध्याहून आलेले संत अकरा तारखेला महापूजेला बहुसंख्याने संत राहणार आहेत. म्हणून तुम्ही सर्वांनी या महापूजेसाठी सुद्धा सगळ्यांनी राहून शिकाचे वाडीचे आचार्य आहेत व महापूजा मांडण्यासाठी, म्हणून तुम्ही सर्वांनी या महापूजेमध्ये सुद्धा सहभागी व्हायचे आहे. म्हणून तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. या कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद घ्यावा, आपलं जीवन धन्य करून घ्यावं. हां, सर्वांना आता हेच निमंत्रण, हीच पत्रिका, कुठं नावं पाम्पलेट टाकले न टाकले, काही मिळालं आम्हाला पाम्पलेट मिळालं नाही, हे काही तुम्हाला आमच्या माध्यमानं तुम्हाला हे सर्वांना निमंत्रण आहे. या कार्यक्रमासाठी आमचं नाव टाकलं नाही, आमच्यापासून पॉम्पलेट पोहोचलं नाही असं कोणी न म्हणता हेच निमंत्रण तुम्हाला, हीच पॉम्पलेट, हीच पत्रिका सर्वांना हे सांगणं.